भारतीय क्रिकेट संघाचा खेळाडू विराट कोहलीच्या मालकीच्या हॉटेलवर कारवाई करण्यात आल्याची माहिती. बेंगलोरमधील 18 कम्युन रेस्टॉरंट आणि पबवर वेळेच्या नियमाचे उल्लंघन केल्यामुळे ही कारवाई करण्यात आली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी विरोधात विशेष अधिकार भंगाची कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. माजी उपराष्ट्रपती हमीद अन्सारी यांच्याबद्दल अपमानास्पद वक्तव्य केल्याचा आरोप जयराम रमेश यांनी केलाय. लाडकी बहीण योजनेच्या कामकाजावर राज्य तहसीलदार व नायब तहसीलदार संघटनेचा बहिष्कार टाकण्याचा इशारा. लाडकी बहीण योजनेच्या जबाबदारीतून तहसीलदारांना मुक्त करण्याची मागणी. हातकणंगले तालुक्यातील ऊसाचे मोठे क्षेत्र म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कुंभोज परिसरात ऊस नोंदीचं राजकारण पेटत असल्याची माहिती. निवडणुकीतील विरोधकांच्या नोंदी घेण्याकडे कारखाना व्यवस्थापनाची टाळाटाळ. कोल्हापूर जिल्ह्यात पावसाने उसंत घेतल्यामुळे पंचगंगा नदीची पाणी पातळी स्थिर. 51 बंधारे पाण्याखाली तर राधानगरी धरण 47% भरल्याची नोंद. कोल्हापूर शहरातील धोकादायक इमारतींवर कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती. महापालिकेच्या प्रशासक के. मंजुलक्ष्मी यांनी अधिकाऱ्यांना कारवाईच्या दिल्या सूचना. विशाळगडासह विविध गड किल्ल्यांवर होत असलेल्या अतिक्रमणाबाबत हिंदुत्ववादी संघटना पक्ष आक्रमक. महाराष्ट्रातील विविध किल्ल्यांवर असलेल्या वेगवेगळ्या प्रकारचे अतिक्रमण काढण्यासाठी धुळ्यात आंदोलन सुरू. मनसेच्या 17 शाखाध्यक्षांसह वसंत मोरे ठाकरे गटात प्रवेश करणार असल्याची बातमी. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत होणार पक्षप्रवेश. झी मराठीवर नव्यानेच दाखल झालेल्या लाखात एक आमचा दादा या मालिकेचा पहिला भाग प्रसारित. प्रेक्षकांकडून या मालिकेवर प्रेमाचा वर्षाव तर सोशल मीडियावर सकारात्मक प्रतिसाद यायला सुरुवात. मुंबई रेल्वे स्थानकांची नावे बदलण्याचा प्रस्ताव पावसाळी अधिवेशनात मंजूर. Curry Road, Sandhurst, Marine Lines, Charni Road, Cotton Green, Dockyard, King Circle यांची नावे बदलून लालबाग, डोंगरी, मुंबादेवी, गिरगाव, काळाचौकी, माझगाव रेल्वे स्थानक आणि तीर्थंकर पार्श्वनाथ असे होणार आहे. नाशिकमधून एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. प्रेम प्रकरणातून विवाहित महिलेने सातपूर पोलीस स्टेशन समोरच हाताची नस कापून आत्महत्याचा प्रयत्न केल्याची घटना.
देशातील सर्वात मोठी खाजगी बँक असलेल्या HDFCच्या ग्राहकांसाठी अलर्ट देण्यात आलाय. शनिवार दिनांक 13 जुलै रोजी बँकेची ऑनलाईन सेवा 13 तास बंद राहणार असल्याची माहिती.